नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला महात्मा गांधीजींबद्दल एक सुंदर भाषण सांगणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायलाही विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट नेहमी मिळत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. महात्मा गांधीजी सुंदर भाषण. नमस्कार. दरवर्षी 2 ऑक्टोबर रोजी आपण गांधी जयंती साजरी करतो. या दिवशी महात्मा गांधीजींचा जन्म 1869मध्ये पोरबंदर, गुजरात येथे झाला. गांधीजींना आपण प्रेमाने राष्ट्रपिता म्हणतो. त्यांनी सत्य, अहिंसा आणि शांततेचा मार्ग जगाला दाखवला. भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात त्यांचे योगदान फार मोठे आहे. त्यांनी सत्याग्रह, असहकार आणि खादी आंदोलन सुरू केले. गांधीजी साधेपणा, स्वच्छता आणि आत्मनिर्भरतेचे प्रतीक होते. त्यांच्या जन्मदिनी भारतात स्वच्छ भारत अभियान सुरू करण्यात आले. 2 ऑक्टोबर हा दिवस जागतिक अहिंसा दिन म्हणूनही साजरा होतो. गांधीजीचे विचार आजही आपल्याला प्रामाणिक, स्वच्छ आणि जबाबदार नागरिक बनण्याची प्रेरणा देतात. धन्यवाद. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.